चांदुर रेल्वे येथे ठिकठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामध्ये विरुळ चौक येथील शिवभक्तांनी छत्रपती शिवजयंती कार्यक्रम आयोजन केले होते. एकता मित्र परिवार आणि जे एम डी ग्रुप यांचे विशेष सहकार्यातून विरुळ चौकामध्ये मोठ्या प्रमाणात मसाले भाताचे वाटप सुद्धा करण्यात आले. यावेळी मयूर देशमुख, प्रफुल्ल कुटेमाटे, रवी मानवटकर, प्रज्वल वासनिक, आदित्य गोंडाळे, गौरव कदम, विशाल सोनोने, भूषण पडोळकर, निखिल पवार, गोपाळ वनवे, अभि उईके, साहिल इंगोले, चेतन चरडे, चेतन बदवाईक, रितेश देशमुख, दर्शन इंद्रावणे, अभि राठोड, यश खापरकर, कडू आचारी, समस्त मित्र परिवार व विरुळ चौक येथील सहकारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदुर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.